तर आज आपण उपवासाचा अगदी नवीन आणि खमंग आणि खुसखुशीत असा पदार्थ बनवणार आहोत, जो की तुम्ही आत्तापर्यंत कधीच बनवला नसेल. तर आज आपण rajgiryachyahirvyapananche thalipith कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर उपवासाला नेहमी नेहमी वेगवेगळ्या प्रकारचे थालीपीठ तुम्ही बनवून खाल्ले असतील, पण ह्या पद्धतीचा राजगिऱ्याच्या हिरव्या पानांचे थालीपीठ तुम्ही आत्तापर्यंत कधीच खाल्ले नसतील. इतके चविष्ट असे हे थालीपीठ बनवून तयार होतात. शिवाय उपवासाला नेहमी नेहमी तेच तेच तेलकट पदार्थ खाऊन कंटाळा येतो, मग अशा वेळी काहीतरी पोटभरीचा नाश्ता हवा असेल किंवा फराळ हवा असेल तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन क्लिक करा, त्याने माझ्या व्हिडिओचं प्रत्येक नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलवरती येईल. तर इथे तुम्ही बघू शकाल, इथे मी एक जुडी घेतली होती राजगिऱ्याची हिरव्या पानांची. तर ही जुडी मी छान अशी नीट करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकाल अशा पद्धतीची ही राजगिऱ्याची भाजी असते. तर दिसायला ही तांदूळाची भाजी असते ना, अगदी तशीच दिसते, पण ही राजगिऱ्याची उपवासाची भाजी आहे. तर ही भाजी स्वच्छ निवडून मी घेतलेली आहे. तर आता याला आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तोपर्यंत एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरं घालायचं आहे. याची आपल्याला भरड करून घ्यायची आहे. तर ह्या हिरव्या मिरच्या तिखट आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकाल ह्या हिरवी मिरचीची आणि जिऱ्याची मी भरड करून घेतलेली आहे. तर आता आपण ह्यासाठी लागणारं थालीपीठासाठी लागणारं पीठ तयार करून घेऊया. तर इथे मी एक कप वरईचा तांदूळ किंवा याला भगरसुद्धा म्हणतो, ही एक कप घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाव कप साबुदाणा घालायचे. तर हा भगर किंवा साबुदाणा इथे मी भाजून वगैरे घेतलेला नाही, असाच आपल्याला मिक्सरला छान असा बारीक पीठ होईपर्यंत दळून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकाल ह्या भगरीचं मी पीठ तयार करून घेतलेलं आहे. हलकंसं रवाळ असतं, खूप जास्त पीठ सुद्धा करायचं नाही. अशाच पद्धतीचे हे पीठ इथे आपलं तयार करून झालेलं आहे. तुम्ही विकतचं पीठ सुद्धा इथे वापरू शकता. त्यानंतर ही भाजी पहा, ही भाजी सुद्धा मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हिरव्या भाज्यांमध्ये खूप सारी माती लागलेली असते, त्यामुळे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि आता ही भाजी आपल्याला रफली चिरून घ्यायची आहे, खूप जास्त बारीक चिरायची नाही, अशीच आपल्याला मोठी मोठी चिरून घ्यायची आहे. तर कुठलीही हिरवी भाजी धुतल्यानंतरच चिरून घ्यायची आहे, चिरून धुवायची नाही, नाहीतर यामधले संपूर्ण जीवनसत्व जे असतात ते नष्ट होतात. तर इथे तुम्ही बघू शकाल ही भाजी मी छान अशी रफली चिरून घेतलेली आहे. तर एक जोडी इथे मी घेतलेली होती, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. भाजी ही इतकीच घेतली पाहिजे असं काही नाही, पण थालीपीठामध्ये भाजीचं प्रमाण जास्त असलं का ते खायला सुद्धा खूप चविष्ट लागतात.
त्यानंतर इथे मी गॅसवरती एका कढईमध्ये चमचाभर तेल गरम केलं आणि त्यामध्ये जी आपण हिरवी मिरची आणि जिऱ्याची भरड केली होती ती घालून एखाद मिनिटावर परतून घ्यायची आहे. म्हणजे जिऱ्याचा आणि हिरव्या मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला ही हिरवी मिरची परतून घ्यायची आहे. आणि एक मिनिटभरानंतर हिरवी मिरची आणि जिरं छान असं परतून झालेलं आहे, याचा खमंग असा वास येतोय. तर आता यामध्ये आपण जी चिरून ठेवलेली राजगिऱ्याची भाजी आहे ती यामध्ये घालून घ्यायची आहे. तर आता हा राजगिऱ्याची भाजी आपल्याला ह्या तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. आता ही दिसायला भाजी खूप जास्त दिसते, पण जशी जशी ही भाजी वाफत जाते तशी तशी ही भाजीची क्वांटिटी कमी सुद्धा होते. तर यावरती झाकण वगैरे ठेवून वाफवून घ्यायची नाही, नाहीतर भाजीचा कलर हा काळपट येतो. तर अशीच उघड्यावरतीच आपल्याला परतून घ्यायची आहे, म्हणजे भाजीचा कलर हा अगदी छान हिरवागार राहतो. एक दोन ते तीन मिनिटे लागतात. दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही बघू शकाल भाजीची क्वांटिटी आहे त्यापेक्षा खूप जास्त कमी झालेली आहे. इथे ही भाजी अगदी छान अशी वाफवून झालेली आहे. तुम्हाला जर ही भाजी अशीच खायची असेल तर यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कूट घालून परतून काढून घेऊ शकता, पण मी याच्या थालीपीठं बनवणार आहे त्यासाठी यामध्ये मी दोन कप पाणी घालणार आहे. तर ज्या कपाने आपण एक कप भगर घेतली होती त्याच कपाने दोन कप यामध्ये पाणी घालायचंय. त्यानंतर चवीपुरतं उपवासाचं मीठ घालायचंय. उपवासाचा पदार्थ बनवतोय त्यासाठी उपवासाचंच मीठ घालायचं. पाण्याला छान उकळी येत आहे. तर आता यामध्ये आपण अर्धी वाटी जाडसर कुटलेलं शेंगदाण्याचं कूट घालूया. शेंगदाण्याचं कूट जाडसरच घालायचं, म्हणजे जेव्हा आपण थालीपीठं खातो तेव्हा दाताखाली शेंगदाणे येतात आणि ते खायला खूप छान लागतात. तर पाण्याला छान उकळी आल्यानंतर शेंगदाण्याचं कूट घालून मिक्स करून घेतलं आणि आता यामध्ये आपण तयार केलेलं भगरीचं आणि साबुदाण्याचं पीठ घालून घेऊया. पीठ घातल्यानंतर अगदी व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल हे पीठ संपूर्ण एकदाच घातलं तर यात गाठी होतात, पण तसं काही होणार नाही. एकदाच हे पीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे पीठ थोडंसं पातळ दिसतंय, पण जसं जसं आपण हे पीठ वाफवून घेऊ तसं तसं हे पीठ छान असं दाटसर व्हायला लागतंय. याचा छानसा गोळा तयार होतो. तुम्ही पुढे बघालच. एक दोन मिनिटे हे पीठ मी असं छान असं चमच्याने मिक्स करून घेतलं आणि तुम्ही बघू शकाल याचा छान असा गोळा तयार व्हायला लागलेला आहे. गोळा तयार झाला का लगेचच गॅस बंद करायचा आहे. गॅस अजिबात चालू ठेवायचा नाही, तर हे पीठ खालच्या बाजूने करपल्या जातं. तर गोळा तयार झाल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आणि आता यावरती झाकण ठेवूया आणि एक पाच ते सहा मिनिटे हे पीठ आपल्याला असंच वाफवून घ्यायचं आहे. यामध्ये जी वाफ आहे त्यावरच हे पीठ वाफलं जातं. गॅस इथे मी बंद केलेला आहे, लक्षात ठेवा. आणि पाच ते सहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकाल हे पीठ आधीपेक्षा थोडंसं दाटसर सुद्धा झालेलं आहे. तर अगदी परफेक्ट असं हे पीठ वाफवून झालंय. तर आता हे पीठ आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आणि इथे तुम्ही बघू शकाल हे पीठ मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. तर हे पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे, पण हे पीठ अजूनसुद्धा खूप जास्त गरम आहे. हलकंसं याला कोमट होऊ देऊया, मग मळून घेऊया. खूप जास्त सुद्धा थंड होऊ द्यायचं नाही, हलकंसं कोमट असतानाच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. एक पाच ते सहा मिनिटे परत हे मीठ तसंच ठेवलं आणि पाच ते सहा मिनिटानंतर हे पीठ छान असं कोमट झालेलं आहे. तर आता हे पीठ आपण अगदी छान व्यवस्थित असं एकजीव करून घेऊया आणि याचा छानसा गोळा तयार करून घेऊया. तुम्ही म्हणाले हे पीठ खूप जास्त पातळ आहे, पण नाही, हे भगरीचं आणि साबुदाण्याचं पीठ आहे. जसं जसं थंड होत जाईल तसं तसं हे खूप जास्त घट्ट होतं, त्यासाठी सुरुवातीलाच खूप जास्त घट्ट करायचं नाही. तर इथे पहा, याचा मी छानसा गोळा तयार करून घेतलेला आहे. तर आता आपण याचे थालीपीठ तयार करून घेऊया. थालीपीठ तयार करण्यासाठी इथे मी पोळपाटावर एक ओला कॉटनचा रुमाल घेतलेला आहे. तर हा रुमाल मी छान ओला करून घेतलेला आहे. तुम्ही पॉलिथिनवर सुद्धा पॉलिथिनवर सुद्धा हे थालीपीठ थापून घेऊ शकता. तर आता ह्या पिठातला आपल्याला बटाटा एवढा गोळा घ्यायचा आहे. तर हे थालीपीठ तुम्हाला कितपत लहान मोठे करायचे त्यानुसार तुम्ही ह्या पिठाचा गोळा घेऊ शकता. तर इथे मी साधारण मीडियम साईजचा जो बटाटा असतो त्याच्या एवढाच इथे मी ह्या पिठाचा गोळा घेतलाय. आता हे पीठ आपण थापवून घेऊया. थापून घेण्यासाठी हलकंसं पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा आणि अगदी पातळ असं हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त जाडही ठेवायचं नाही, मध्यम आकाराचं हे आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकाल हे थालीपीठ मी छान असं थापून घेतलेलं आहे. थालीपीठ थापून झाल्यानंतर मध्यभागी एक दोन ते तीन याला बोटाच्या सहाय्याने होल करून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये आपण तेल सोडू शकतो आणि हे थालीपीठ मध्यभागी सुद्धा अगदी खमंग आणि खुसखुशीत असे हे भाजले जातात. तर तुम्ही बघू शकाल इथे आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. तर गॅसवरती तवा गरम करायला ठेवला, थोडंसं तूप किंवा तेल घालायचं आणि हलकंसं पसरून घ्यायचं आहे. तुम्हाला नसेल घालायचं, नाही घातला तरी देखील चालेल, पण थालीपीठांना तूप किंवा तेल लावलं का ते खमंग असे भाजले जातात आणि खायला सुद्धा अगदी रुचकर असे लागतात. तर इथे तुम्ही बघू शकाल तव्यावरती तेल हलकंसं पसरून घेतलं आणि त्यावरती बनवलेलं थालीपीठ टाकून मध्यभागी जे होल केले तिथे मी दोन दोन थेंब तेलाचे सोडलेले आहेत. एका बाजूने छान असं खमंग असं भाजून घ्यायचंय, त्यानंतरच याची बाजू पलटी करायची आहे. तर खालच्या बाजूने भाजून झाल्यानंतर वरतून सुद्धा मी हलकंसं तेल स्प्रेड करून घेतलेलं आहे, म्हणजे दुसऱ्या बाजूने सुद्धा हे थालीपीठ अगदी छान असं खमंग भाजलं जातं. तर इथे तुम्ही बघू शकाल हे थालीपीठ किती सुंदर असे दिसत आहेत, चवीला सुद्धा अप्रतिम असे लागतात. तुम्ही खूप वेगवेगळ्या प्रकारचे थालीपीठ आतापर्यंत उपवासाला बनवून खाल्ले असतील, पण एकदा ह्या rajgiryachyahirvyapananche thalipith नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तुम्हाला जर हे थालीपीठ उपवासाला बनवायचे नसतील तर तुम्ही यामध्ये ज्वारीचं आणि गव्हाचं पीठ सुद्धा घालून ही राजगिऱ्याची थालीपीठं करू शकता. तसे सुद्धा हे थालीपीठ खूप छान बनवून तयार होतात. तर सेम पद्धतीने इथे मी दुसरं थालीपीठ सुद्धा थापून घेतलेलं आहे.
थोडंसं हलकंसं तेल पसरून घेतलं तव्यावरती, त्यानंतर हे थालीपीठ घालून मध्यभागी जे होल आहेत त्या जागी दोन दोन थेंब तेलाचे सोडायचे आणि हे थालीपीठ सुद्धा आपल्याला छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. खालच्या बाजूने भाजून झालं का वरच्या बाजूने सुद्धा थोडंसं तेल पसरून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला हे थालीपीठ अगदी खमंग आणि खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन थालीपीठं तयार करून घेतलेले आहेत. सेम पद्धतीने राहिलेले थालीपीठं सुद्धा आपण तयार करून घेऊया. ह्या इतक्या पिठाच्या क्वांटिटीमध्ये सात थालीपीठं बनवून तयार होतात. तर अगदी पोटभरीचा नाश्ता आहे किंवा फराळ आहे. तर तुम्ही बघू शकाल अगदी सुंदर असे हे थालीपीठं बनवून तयार झालेले आहेत. अगदी पातळ आहेत, खूप जास्त जाड सुद्धा नाहीत, दिसायला सुद्धा सुंदर दिसतात आणि खायला सुद्धा खूप जास्त चविष्ट लागतात. नेहमीच्या थालीपीठापेक्षाही खूप जास्त चविष्ट असे हे बनवून तयार होतात. याचा खमंग वास असा घरभर पसरलेला आहे ना, असं वाटतंय आत्ताच हे खावं. तुम्हाला दाखवण्याच्या आधीच मला हे खावंसं वाटतंय, कारण माझा सुद्धा उपवास आहे आणि हे मी उपवासालाच बनवलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा हे थालीपीठ नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर माझ्या ह्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर cook with Manisha YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटू, धन्यवाद.